jalgaon शहरातील ॲक्सोन ब्रेन हॉस्पिटल येथे डॉक्टर निलेश किनगे आणि त्यांच्या टीमनं मेंदूतील रक्तवाहिन्यांच्या गुंतागुंतीची शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडली. यात भुसावळ तालुक्यातील आसेगाव येथील गृहिणी अलका रवींद्र बोडे यांना जीवनदान मिळाले. अलका रवींद्र बोडे यांना गेल्या एका महिन्यापासून डाव्या डोळ्याची पापणी पडून दिसायला त्रास होत होता. त्यांनी अनेक डॉक्टरांचा सल्ला घेतला, परंतु त्यांच्या आजाराचं अचूक निदान होऊ शकलं नाही. अखेरीस त्यांना ॲक्सोन ब्रेन हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आलं. तपासणी दरम्यान त्यांच्या डोक्यातील रक्तवाहिन्यांचा असामान्य फुगा फुटून रक्तस्राव झाल्याचं गंभीर निदान झालं. डॉक्टर निलेश किनगे यांनी तात्काळ मेंदूची अँजिओग्राफी केली, ज्यामध्ये डोक्याच्या डाव्या धमनीतील मोठा फुगा असल्याचं स्पष्ट झालं. या फुग्याची मान मोठे असल्यानं डॉक्टर किनगे यांनी फ्लो डायव्हर्टर स्टेंट टाकण्याचा निर्णय घेतला. यासाठी त्यांनी सिल्क विस्टा हा ब्लास्ट कंपनीचा मेड इन जर्मनी स्टेंट वापरून फुगा पूर्णपणे बंद केला. यासाठी त्यांना भूलतज्ञ doctor Vinod Kinge, radiologist doctor Vaijayanti Kinge, neurosurgeon doctor Sanjeev Huzurbazare यांचं सहकार्य लाभलं. ॲक्सोन ब्रेन हॉस्पिटल मेंदू संबंधित सर्व प्रकारच्या आजारांचं निदान व उपचारांसाठी एक विश्वसनीय रुग्णालय म्हणून ओळखलं जात आहे. टीम Awaj Marathi, Jalgaon.